राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत उपजिल्हा रुग्णालय कळंबणी येथे सहा मार्च रोजी संदर्भ सेवा शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरासाठी सुमारे दोनशे चौऱ्याऐंशी लाभार्थी उपस्थित होते. विशेषतः कुपोषित बालकांची तपासणी आणि उपचार करून त्यांचे समुपदेशन करण्यात आले. शिवाय काही बालकांना शस्त्रक्रिया करता निवडण्यात आले आहे. या बालकांची शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. तसेच E N T, ortho, surgery, dental, नेत्ररोग आणि बालरोग या विषयांवरील तज्ज्ञांनी रुग्ण तपासणी केली. वालावलकर रुग्णालय डेरवण येथील doctor Sahasrabuddhe, doctor Shaikh, doctor Gunjal, doctor Patel, doctor Shahane, doctor Abhilash Singh यांनी देखील यामध्ये सहभाग दर्शवला. तसेच सचिन धुमाळ नर्सिंग कॉलेज डेरवण येथील विद्यार्थी यांनी यावेळी सहकार्य केले. समता फाउंडेशन मुंबई यांच्यामार्फत सर्व रुग्णांना मोफत औषधांचा पुरवठा देखील करण्यात आला. नितीन शेट्टे यांनी उत्तम सहकार्य केले. या शिबिराचे उद्घाटन K G P A president doctor Gilda यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी डॉक्टर निलेश भोसले, श्रीमती धारिया देवळेकर, नरेश इदाते आदी उपस्थित होते. डॉक्टर बालाजी सगरे यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले आणि शिबिरार्थींना मार्गदर्शन केले.